नमस्कार. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा, श्री गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकाला दत्त जन्माख्यान सांगू लागला. तो म्हणाला, वत्सा, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व काही जलमय होतं. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झालं. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा. त्याला ब्रह्मांड असंही म्हणतात. त्याची दोन शकलं झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माने त्यामध्ये 14 भुवनांची रचना केली. 10 दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी आणि कामादी षडविकार उत्पन्न केले. मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतू आणि वसिष्ठ असे 7 मानसपुत्र म्हणजेच ते सप्तर्षी निर्माण केले. अनसुया ही अत्री ऋषींची पत्नी, ती महान पतिव्रता होती. पतिसेवेने तिचा पुण्यप्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होती की काय अशी देवांना चिंता वाटायला लागली. इंद्रादिकांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचं निवारण करण्यास सांगितलं. इंद्र म्हणाला, अनसुया पतिभक्त आहे. तिचं अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो. तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी, वायू, पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात. तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती त्यांना वाटत असते. यावर काहीतरी निश्चित अशी उपाययोजना करावी. अनसुयेचं सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनसुया एकटीच होती. त्यांनी तिला हाक मारली आणि म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत. तुम्ही इच्छाभोजन देता अशी कीर्ती ऐकून आम्ही इथे आलेलो आहोत. अनसुयेने त्यांचं यथोचित स्वागत केलं आणि ते म्हणाले, आम्ही स्नानादी कर्म करूनच आलेलो आहोत. अत्री येईपर्यंत थांबणं आम्हाला काही शक्य नाही आहे. त्वरित भोजन देत असाल तर ठीक आहे, नाहीतर आम्ही जातो. त्यांचं म्हणणं मान्य करून अनसुयेने त्यांना आश्रमात नेलं. त्यांना पाटावर बसवलं, पात्रही मांडली. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून इथे आलेलो आहोत. तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझं विवस्त्र असं सौंदर्य पाहावं अशी आमची इच्छा आहे. तू नग्न होऊन आम्हाला वाढणार असशील तरच आम्ही जेवू, अन्यथा निघून जाऊ. हे ब्राह्मण आपलं सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनसुयेच्या लक्षात आलं. अतिथी विन्मुख गेले तर पतीच्या आज्ञेचं उल्लंघन, विवस्त्र होऊन वाढावं तर पतिव्रतेचा धर्म मोडतोय. प्रसंग बिकट आहे, मार्ग तर काढलाच पाहिजे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्येची परीक्षा आहे आणि तीच माझं रक्षण करेल असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला. ती स्वयंपाकघरात गेली. तिथे विवस्त्र होऊन पक्वानांची पात्र उचलली आणि माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालकं होतील असं म्हणून ती बाहेर आली. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकांची तिन्ही तानीब मुलं झाली होती, बालकं झाली होती. ती भुकेनी व्याकुळ होऊन रडायला लागली होती. अनसुया अचंबित झाली. मग स्वतःला सावरून वस्त्र नेसून ती आली. मातृसुलभ वात्सल्याने तिला पान्हा फुटला. तिने एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिलं आणि ती त्रिदेवांची माता झाली. तिने तिघांनाही नाहू माखू घातलं, पाळण्यात घालून निजवलं. मध्यान्ह समयी अत्री आश्रमात आले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठं आश्चर्य वाटलं. अनसुयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खूण जाणली. बालरूपातील त्रिदेवांना वंदन केलं. तेव्हा ते तिघेही आपलं बालरूप तसंच ठेवून निजरूपात प्रकट झाले. त्यांनी अत्री आणि अनसुयेची प्रशंसा केली. वर मागण्यास सांगितला. अत्रींनी अनसुयेशी चर्चा केली आणि म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात, तर माझे पुत्र म्हणून इथेच राहा. तेव्हा तथास्तु असं म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले. अत्री अनुसयेने या बालकांचं नामकरण केलं. बालरूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावं ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र माते सन्मुख उभे राहिले. दुर्वास म्हणाला, आई, मी तीर्थयात्रा आणि तपश्चर्या करणार आहे, मला निरोप दे. चंद्र म्हणाला, मी तारांगणात राहून तुमच्या चरणांचं नित्य दर्शन घेईन. शीतल चांदणं पसरवून सर्वांना सुख देईन. पृथ्वीवरील वनस्पतींचं पोषण करेन. विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करेल. अनसुयेने त्यांना जाण्याची आज्ञा दिली. विष्णू दत्तरूपाने अत्री आश्रमीच राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्याच्या ठाई स्थापन केले. तेव्हापासून दत्त हा अत्री अनसुयेचा पुत्र आणि श्री विष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला. तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचं मूळ पीठ आहे. दत्त जन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारकाला अपार धन्यता वाटली आहे. तो सिद्धयोग्याला म्हणाला, हे मुने, आता मला दत्तात्रेयांच्या अवताराविषयी सविस्तर सांगा. ही कथा आपण पुढच्या अध्यायात ऐकणार आहोत, परंतु आता आपण त्याच कथेच्या ओव्या ऐकणार आहोत. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः.
ऐशी शिष्याची विनंती, ऐकोनी सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी, धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तुझ्या प्रश्नी, आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषींचा पूर्वका, सृष्टी पासोनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणोनी पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण, सर्वांठायी वासपूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण, हिरण्यगर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली ऐका. एक शकल भूमिका, होऊन ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन, रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोध सदी सकळ. सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगीरस, पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्त्या ब्रह्मा जाण. सप्तपुत्रांमधील अत्री, तेथूनी पीठ गुरुसंतती. सांगेन ऐका एक चित्ती, सभाग्य नामधारका. ऋषी अत्रींची भार्या, नाम तिचे अनसूया. पतिव्रता शिरोमिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोम. जिचा पुत्र चंद्र आपण, रूप तिचे काय सांगो. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गैश्वर्य घेईल त्वरित. म्हणोनी चिंतिती मानसी, इंद्रादी सुरवर मिळुनी. त्रयमूर्ती पासी जाऊनी, विनविता ती प्रकाशोनी. आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनसूया. आचार तिचा सांगो काया, तुम्हा प्रती विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी, मनोवाक्याय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखुनी, सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणोनी, मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयाभीत, शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित, मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिऊनी देखा, नम्र जाहली तिचिये पादुका. शाप देईल म्हणोनी ऐका, समस्त आम्ही भीतसो.
नेणो घेईल कवण स्थान, कोण्या देवाचे हिरोन, एखाद्या ते वर देता जाण, तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय, तू जगदात्मा देवराय, जाईल आमुचा स्वर्ग ठाय, म्हणोनी आलो तुम्हा सांगू. न कराल जरी उपाय यासी, सेवा करू आम्ही तीसी, तिचे द्वारी अहर्निशी, राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती, महाक्रोधे कापती, चला जाऊ पाहू कैसे सती, म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तीसी, ठेवूनी येऊ भूमीसी, अथवा वैवस्ता लयासी, पाठवू म्हणोनी निघाले. सत्व पहावया सतीचे, त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे, आश्रमा आले अत्रींचे, अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण, अनसुयेसी आश्वासून, अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे बहु पीडोनी, आम्ही आलो ब्राह्मण, त्वरित द्यावे सती अन्न, अथवा जाऊ आणिका ठाया. सदा तुमचे आश्रमात, संतर्पण अभ्यागत, ऐको आली कीर्ती विख्यात, म्हणोनी आलो अनसुये. इच्छा भोजन दान तुम्ही, देता म्हणोनी ऐकले आम्ही, ठाकोनी आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनसुया, नमन केले तत्क्षणिया, वैसकार करुनिया, क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यासी, गंधाक्षदा पुष्पेसी, सवेची म्हणतसे हर्षी, आरोगण सारीचे. अतिथी म्हणे तये वेळी, करोनी आलो अंघोळी, ऋषी येता बहुता वेळी, त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथी ते, काय केले पतिव्रते, ठाय घातिले त्वरिते, बैसकार केला देखा. बैसोनिया पाटावरी, धृतेसी पात्र अभिधारी, घेऊन आली आपण क्षीरी, शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी, देखोनी तुझे स्वरूप सुंदरी, अभिष्ट मानसी आणीक वसे. नग्न होऊनी आम्हासी, अन्न वाढावे परियेसी, अथवा काय निरोपदेशी, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजाचे वचन, अनसुया करी चिंतन, आले विप्र पहावया मन, कारणीक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी, विचार करी अंतःकरणी, अतिथी विमुख तरी हानी, निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ, काय करील मन्मथ खळ, पतीचे असे तपफळ, तारील मज म्हणत असे. ऐसे विचारोनी मानसी, तथास्तु म्हणे तयांसी, भोजन करावे स्वस्थ चित्तेसी, नग्न वाढीन म्हणीतसे. पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळ माझे. नग्न होऊनी सती देखा, घेऊन आली अन्नोदका, तव तेची झाले बाळका ठायांपुढे लोळती. बाळ देखोनी अनसुया भयचकित होवोनिया, पुनरपी वस्त्रे नेसोनिया आली तया बाळकांचवळी. रुदन करती तिन्ही बाळ, अनसुया रहावी वेळोवेळ. क्षुधार्त झाली केवळ म्हणोनी कडिये घेतसे. कडिये घेऊनी बाळकासी स्तनपान करवी अतिहर्षी. एक सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पा नवल काय घडले, त्रयमूर्तींची झाली बाळे. स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी 14 भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्र काळाग्निरुद्र, स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनसुया अत्री रमणी नवती ऐशी कोणी, त्रयमूर्तींची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊनी बाळकासी खेळवीतसे तिघांसी, घालोनिया पाळण्यासी पदैदे गायी तये वेळी. पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी संबोखीतसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी माध्यान वेळ अतिथी काळी, अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरामाजी अवलोकिता तव देखिली अनसुया गाथा, कैची बाळ ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेसी. तिणे सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत, त्रयमूर्ती म्हणेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू ऋषुनायका, आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तये वेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी, साधू साधू अत्री ऋषी अनसुया सत्यपतिव्रता. तुष्टलो तुझे भक्तीसी मागमनी वर जो इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी जे वांछिसी माग आता. अनसुया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तुसी होसी, देव पातले अमुच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी रहावे माझे पुत्रापरी, हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपणा एकरूप. ऐसे वचन ऐकोनी वरदिधला मूर्ती तिन्ही, राहती बाळके म्हणूनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी अनसुया पोशी बाळकापरी, नामे ठेविले प्रीती करी सर्व त्रिवर्गांची परी येसा.
ब्रह्ममूर्ती चंद्र झाला, विष्णुमूर्ती दत्त कोवळा, ईश्वर तो दुर्वास नाम पावला, तिघे पुत्र अनसुयेचे. दुर्वास आणि चंद्र देखा, उभे राहुनी माते सन्मुखा, निरोप मागती कौतुका, जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी, आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरोनी, म्हणोनी निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते, निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास माते, नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती, असेल तुमचे धरोनी चित्ती. त्रयमूर्ती तोची निश्चिती, म्हणोनी सांगती तियेसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त, सर्व विष्णुमय जगत, राहील तुमचे धरोनी चित्त, विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊनी, दत्तात्रेय राहिला आपण, दुर्वासचंद्र निरोप घेऊनी, गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनसुयेचे घरी देखा, त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेया ऐका, मूळपीठ श्री गुरूंचे. ऐशापरी सिद्ध देख, कथा सांगे नामधारका, संतोषे प्रश्न करी अनेका, पुसतसे सिद्धासी. जय जय सिद्ध योगीश्वरा, भक्तजन मनोहारा, तारक संसार सागरा, ज्ञानमूर्ती कृपा सिंधू. तुझेनी प्रसादे मज, ज्ञान उपजले सहज, तारक आमुचा योगीराज, विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयांचा अवतारू, सांगितला पूर्वापारू, पुढे अवतार जाहले गुरु, कवणे परी निरोपीजे. विस्तारुनी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी, अवतार त्रिमूर्तीसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू, पुढील कथेचा विस्तारू, ऐकता होय मनोहरू, सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनुसयोपाख्यान नाम चतुर्थोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudev datta. श्री gurudev datta.